नमस्कार. आज आपण आलेलो आहोत एका अशा ठिकाणी आणि एक व्यक्ती आपल्याला असे भेटलेले आहेत, तर त्यांचा परिचय करून घेऊया. माझ्याबरोबर आहेत नायगावचे माजी सरपंच
बाळासाहेब कड.
बाळासाहेब कड.
बाळासाहेब कर. तर सर आपल्याशी चर्चा करणार आहेत आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर माझा तुम्हाला पहिला प्रश्न असा आहे की नायगाव भागाचा विकास झालेला आहे का?
हो, झालेलं आहे.
तो कोणाच्या माध्यमातून झाला आणि कशा प्रकारे झालेला आहे?
तसं पाहिलं तर गेले मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करतो.
माईक घ्या.
इथं अनेक प्रकारचे आमदार पाहिले आणि प्रत्येकाला purandar तालुक्याने संधी दिली, परंतु या भागाचे कैलासवासी सहकार महर्षी चंदुबा जगताप यांनी बी अनेक वेळा प्रयत्न केला, परंतु त्यावेळेस जातीचं राजकारण पुरंदरमध्ये कायमच आपण पाहिलं आणि त्यावेळेस काकांना त्या ठिकाणी अनेक लोकांनी त्या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न केला. परंतु आता जे विद्यमान आमदार ज्यांनी काम केलं ते कार्यक्षम आमदार म्हणून sanjay jagtap जे काम करतात ते गेल्या पाच वर्षामध्ये त्यांना purandar हवेलीने संधी दिली. आणि आम्ही पाहिलं की गेल्या पाच वर्षामध्ये आपण तो मामा सर्व माहिती आहे, गेला दोन वर्ष तर कोरोनामध्ये गेले. कोरोना काळामध्ये कोणी कोणाजवळ येत नसताना सुद्धा त्या काळामध्ये आदरणीय संजय जगतापांनी गावोगावी त्या ठिकाणी कोरोना सेंटर उघडले. मी माझ्या गावाच्या बाबतीत सांगत असताना आमच्या नायगावमध्ये सुद्धा आम्ही कोरोना सेंटर आदरणीय संजय जगतापच्या मार्फत त्या ठिकाणी आम्ही त्या महाराष्ट्राखाली ओपन केलं आणि एकशे बावीस लोकांना त्या ठिकाणी आम्ही ट्रीटमेंट दिली. त्यामध्ये शेहेचाळीस लोकांना नऊच्यावर स्कोअर असणारे लोक आम्ही माऊली गार्डन खळद या ठिकाणी त्या सेंटरमध्ये नीट केली. म्हणजे खऱ्या अर्थाने कोविडच्या काळामध्ये एक श्रावण बाळ म्हणून आम्हाला sanjay jagtap लाभले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणचा ज्वलंत प्रश्न म्हणजे purandar उपसाचा असेल, purandar उपसा असेल, जाण्यासरचा असेल. आमचं गाव पाहिलं तर तसं टेलवर आहे, purandar उपसाच्या टेलवर आहे, जाण्यासरचं टेलवर आहे. एक दोन वर्षापूर्वी जेव्हा रात्रीचं पाणी दौंडमध्येच तिथल्या आमदारांनी सत्तेचा गैरवापर करून दौंडला सोडलं होतं खोरच्या गा घाटामध्ये,
फोडलं होतं,
फोडलंच होतं.
त्यावेळेस रात्रीच्या अकरा वाजता त्या त्या ठिकाणी आमदार आले होते.
कॅनल फोडला होता.
आणि तर रात्रीचा त्या ठिकाणी मी माझा स्वतः जेसीबी घेऊन गेलो होतो. या ठिकाणी रिक्षाचे सरपंच आहेत,
प्यायचं तळं, आमचंच तळं भरलं होतं.
आम्ही सुद्धा होतो,
आम्हाला पिण्यासाठी पाणी लागत होतं. आम्ही रात्री स्वतः आमदार त्या ठिकाणी थांबले. त्या ठिकाणी स्वतः आमदारांचं आम्ही जेसीबी जाऊन रात्रीचं पाणी घेतलं आणि रिक्षाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न, रिक्षा असेल, राजूर असेल, नायगाव असेल, तेव्हा रात्री आमदार त्या ठिकाणी काम केले. आणि आता purandar उपसा बाबतीतसुद्धा अतिशय चांगलं काम आमदाराचं आहे. परंतु या ठिकाणी सुद्धा purandar उपसामध्ये राजकारण अतिशय घुसलेलं आहे.
राजकारण केलं.
या ठिकाणी आमदाराचा एक स्वभाव आहे, राजकारण कुठं करायचं नाही, विरोधकांनी काम करू द्या, परंतु शेतकऱ्यांसाठी मात्र काम केलं पाहिजे असं त्यांची प्रामाणिक भूमिका असते.
कोणत्याही पक्षाचा माणूस आला तरी त्याला पाणी नाही.
आणि आत्ताचे माजी जे राज्यमंत्री ज्यांना तालुक्यात दहा वर्ष संधी दिली ते मात्र आतासुद्धा purandar उपसा कशी बंद राहील आणि शेतकरी कसे आमदारांच्या नावाने ओरडतील असं याचं ते काळजी घेत आहेत माजी आमदार. त्यामुळे माझी माजी आमदारांना राज्यमंत्र्यांना एक विनंती आहे की आपण purandar उपसा राजकारण करू नये.